आज आपण बोलतोय महाराष्ट्राच्या त्या महान देशभक्ताविषयी, ज्यांनी भूमिगत राहून इंग्रजांच्या सत्तेला थेट आव्हान दिलं. त्यांच्या पत्री सरकारने खऱ्या अर्थानं स्वराज्य कसं असावं हे दाखवून दिलं, ज्यांनी अनेक क्रांतिकारकांना इंग्रजांविरुद्ध लढण्याची दिशा दिली. सांगली जिल्ह्यातील येडेमच्छिंद्र येथे एकोणीसशे साली जन्मलेल्या नाना पाटलांची सुरुवात अत्यंत हलाखीतून गेली. शेतकरी कुटुंबातून आलेले नाना मुलकी परीक्षा पास झाले आणि त्यांना तलाठ्याची नोकरी मिळाली. पण त्यांचा पिंड क्रांतीचा होता. लवकरच ते तलाठ्याची नोकरी सोडून सत्यशोधक चळवळीकडे वळाले. त्यांनी ग्रामीण भागातील अंधश्रद्धा आणि अनिष्ट प्रथांविरुद्ध आवाज उठवला आणि समाज जागृती सुरू केली. एकोणीसशे तीस मध्ये गांधीजींच्या असहकार चळवळीत ते सहभागी झाले. त्यांचा राजकीय प्रवास काँग्रेसमधून सुरू झाला, पण त्यांची खरी ओळख एकोणीसशे बेचाळीसच्या छोडो भारत आंदोलनात झाली. इथेच सातारा जिल्ह्यात काही सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी ऐतिहासिक प्रतिसरकार स्थापन केलं. त्यांचा पवित्रा आक्रमक होता. सरकारी बँका, पोस्ट, पोलीस ठाणी यावर छापे घालणं, सरकारी मालमत्तेचं नुकसान करणं यातून इंग्रजांचं शासन बंद पाडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. लोकांना त्रास देणाऱ्या, जबरदस्तीने सारा वसूल करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पायांवर काठीचे तडाखे किंवा पत्रे ठोकले जायचे. याच अनोख्या न्यायदानाच्या पद्धतीमुळे त्यांच्या प्रतिसरकारला पत्री सरकार हे नाव रूढ झालं. ब्रिटिश सरकारने त्यांना पकडण्यासाठी चक्क दहा हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. नाना पाटील केवळ लढवय्ये नव्हते, तर ते द्रष्टे होते. त्यांनी याच काळात ग्रामराज्याची कल्पना प्रत्यक्षात आणली. त्यांच्या मते खेड्यातील परकी सत्ता नामशेष करून सर्व कारभार ग्रामस्थांच्या हाती हवा, यासाठी त्यांनी लोकनियुक्त पंचसभा, न्यायदान समित्या स्थापन केल्या. कोरेगाव, पाटण सारख्या ठिकाणी वर्षानुवर्षे सुरू असलेली हातभट्टीची दारू चार महिन्यात बंद करण्यात आली. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये काँग्रेस मंत्रिमंडळ अधिकारूढ झाल्यावर त्यांच्यावरील पकड वॉरंट रद्द झाले. स्वातंत्र्यानंतर त्यांनी काँग्रेस सोडून शेतकरी कामगार पक्ष आणि नंतर कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केला. ते दोन वेळा लोकसभेवर सुद्धा निवडून आले. नाना पाटील हे एक प्रभावी वक्ते होते. आपल्या रांगड्या भाषेत ग्रामीण दाखले देऊन ते आपला विषय ठामपणे मांडायचे. अस्पृश्यतेला त्यांचा तीव्र विरोध होता. महात्मा गांधींचे अनुयायी असूनही त्यांनी वेळप्रसंगी सशस्त्र क्रांतीचा मार्ग स्वीकारला. जनसेवा आणि देशसेवा हे त्यांचं जीवित कार्य होतं. सत्यशोधक चळवळ, भारतीय स्वातंत्र्य संग्राम, संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन या तिन्ही प्रमुख टप्प्यांमध्ये महाराष्ट्राला नाना पाटलांचं खंबीर नेतृत्व लाभलं. क्रांतिसिंह नाना पाटील आजही महाराष्ट्राच्या भूमीत शौर्य आणि संघर्षाचा एक तेजस्वी अध्याय म्हणून ओळखले जातात.
शेतकरी, कामगार, तरुण, महिला या सगळ्या हजारो लोकांना स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणा देणारा आवाज म्हणजे नाना पाटील. सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी या महान क्रांतीवीराची प्राणज्योत मालवली.
आज त्यांच्या स्मृतीला एकोणपन्नास वर्षे पूर्ण होत आहेत, पण त्यांच्या विचारांचा आणि लढ्याचा प्रकाश अजूनही तितकाच तेजस्वी आहे. हाच तेजस्वी प्रकाश आज या ट्रेलर स्वरूपात तुमच्यासमोर घेऊन येतोय, कारण अशाच काही महान क्रांतीवीरांच्या शौर्यावर, त्यागावर आणि स्वातंत्र्याच्या जाज्वल्य इतिहासावर आधारित क्रांतीपर्व हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांसमोर येतोय. या चित्रपटात प्रतिसरकारची जन्मकहाणी, भूमिगत चळवळींचा थरार, ब्रिटिशांविरुद्धचा निर्धार आणि नाना पाटील यांनी पेटवलेलं क्रांती ज्योतीचं पर्व शक्तिशाली पद्धतीनं दाखवण्यात येणार आहे, जे त्यांची संघर्ष यात्रा, त्याग आणि नेतृत्व आजही जिवंत ठेवतात.
अशाच जाज्वल्यमयी क्रांतीची मशाल तेवत ठेवणारा आणि क्रांतिसिंह नाना पाटलांचा हा दुर्दम्य वारसा तुमच्या भेटीला घेऊन येतंय क्रांतीपर्व. क्रांतीची ही गाथा लवकरच अनुभवा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. तेव्हा अधिक माहितीसाठी स्टे ट्यून आणि Bhagirathi Motion Picture या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.